शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या शिंदखेडा येथील वैकुंठवासी हरिभक्त पारायण नाना महाराज यांच्या प्रेरणेने निघालेल्या हरिभक्त पारायण मेघश्याम महाराज यांच्या दिंडीचे धुळ्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालणारी ही दिंडी प्रत्येक गावाच्या मुक्कामाच्या ठिकाणी वृक्षारोपण करत पर्यावरणाचा संदेश देखील देत असते. यावेळी आदर्श दिंडीचा लाभ घेण्यासाठी जुने धुळ्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी चंद्रकांत पोतदार, हिरामन गवळी, प्रमोद पोतदार, कोमल पोतदार, अमित पोतदार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यातून आषाढी शुद्ध एकादशी निमित्त गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली ही पंढरीची वारी आज उत्तरोत्तर वाढत आहे आणि म्हणून धुळे जिल्ह्यातून बालाजी संस्थान शिंदखेडा तालुक्यातील वैकुंठ निवासी नाना महाराज बुवा यांच्या प्रेरणेने सुरू झालेली ही वारी आज तेथील मठाधिपती परमपूजनीय मेघश्यामजी महाराज बुवा यांच्या माध्यमातून धुळे महानगरीमध्ये तिचं प्र आगमन झालेलं आहे. धुळे शहरामध्ये प्रथमतः आगमन झाल्यानंतर नारायण बुवा समाधी येथे दर्शन घेतल्यानंतर आता या ठिकाणी धुळे शहरातील एक उद्योगपती, चहाचे मोठे व्यापारी, गजानन टी हाऊसचे मालक हरिभक्तपरायण चंद्रकांत उर्फ गोटू नाना पोद्दार यांच्या निवासी ही वीस वर्षापासून आलेली ही दिंडी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. या दिंडीचं आम्ही सर्वजण स्वागत करतो आणि या वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी वारीच्या वारकऱ्यांना आरोग्याची काळजी घेण्यासाठी निर्मल वारी आरोग्य वारी म्हणून सुरू केलेली आहे. धुळे महानगरामध्ये धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून एबी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आम्ही आजपर्यंत चार दिंडींचा हा सो कार्यक्रम केला. आज ही पाचव्या दिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि प्रत्येक वारकऱ्याची या ठिकाणी आरोग्य चाचणी केल्या जाते. त्यांच्याबरोबर औषधं, गोळ्या, किट देऊन त्यांचं या ठिकाणी आरोग्य तपासणी केल्या जाते. याचे प्रमुख कमलेश भाऊ देवरे आणि डॉक्टर योगेश पाटील यांच्या माध्यमातून सर्व डॉक्टर मंडळी टीमचं या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचं मी गोटू नाना पोद्दार यांच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.